आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज मी तुम्हाला माझा नाही तर आपल्याच स्वामी परिवारातील एका भक्तिणीचा अनुभव सांगणार आहे. आजचा अनुभव आपल्याला पुण्याच्या रोहिणीताईंनी पाठवला आहे. हा अनुभव जेव्हा मी वाचला तेव्हा मला पुन्हा एकदा जाणीव झाली की स्वामी आजही आपल्या प्रत्येक हाकेला ओ देत आहेत. जर तुमच्याही मनात सध्या शंका असतील किंवा तुम्ही संकटात असाल तर हा अनुभव शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित हाच व्हिडिओ तुमच्या प्रश्नाचं उत्तर असू शकतो. रोहिणीताई सांगतात की त्यांच्या आयुष्यात एक असा काळ आला होता जेव्हा सगळं काही उलटं चाललं होतं. घरात सततची कटकट, मनामध्ये भीती आणि प्रचंड अस्वस्थता होती. स्वामींचं नाव तर त्या रोज घेत होत्या, पण तरीही मनात एक प्रश्न यायचा की स्वामी, माझं काही चुकलं का? तुम्ही माझं ऐकत का नाही आहात? त्यांनी सांगितलं की अनेक दिवस त्या कोणालाही न सांगता फक्त रडत असायच्या. आपल्या मनातलं दुःख कोणासमोर मांडावं हेच त्यांना सुचत नव्हतं. एका दिवशी रोहिणीताई पूर्णपणे थकल्या आणि मनातून खचून गेल्या. त्यांनी स्वामींच्या प्रतिमेसमोर उभं राहून फक्त एवढंच म्हटलं, स्वामी, जर तुम्ही खरंच माझ्यासोबत असाल तर आज मला एखादा संकेत द्या. त्याच दिवशी काही कामानिमित्त त्या बाहेर गेल्या होत्या. चालताना अचानक त्यांची नजर रस्त्याशेजारी असलेल्या एका बोर्डवर पडली. तिथे स्वामींचा एक सुंदर फोटो होता आणि त्यावर लिहिलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. रोहिणीताई म्हणतात, ते एक वाक्य वाचलं आणि त्या क्षणी त्यांचं मन शांत झालं. डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले आणि आतून आवाज आला, उत्तर मिळालं. त्यानंतर चमत्कार झाला असं नाही, पण रोहिणीताईंची भीती कायमची निघून गेली. ज्या संकटांना त्या घाबरत होत्या ती संकटं हळूहळू कमी होत गेली. रोहिणीताईंचं एक वाक्य खूप महत्वाचं आहे. त्या म्हणतात, स्वामींनी माझी परिस्थिती नाही बदलली, पण मला त्या परिस्थितीशी लढण्याची ताकद दिली. आणि भक्तांनो, हाच खरा चमत्कार आहे. भक्तांनो, आपल्याला वाटतं की स्वामी आपली प्रार्थना ऐकत नाहीत, पण स्वामींचं उत्तर नक्की येतं, फक्त ते ओळखायला हवं. कधी एखाद्या वाक्यातून, कधी एखाद्या माणसाच्या रूपात, तर कधी अशाच एखाद्या व्हिडिओमधून. रोहिणीताई, पुण्यावरून हा अनुभव पाठवल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भक्तांनो, जर तुम्हालाही तुमचे अनुभव जगासमोर मांडायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर मला नक्की पाठवा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी तुम्हा सर्वांचं कल्याण करोत. धन्यवाद.